सृजना, एक लाजरी नववधू. माझं नाव सृजना. मी एक संथ, गोड आणि थोडीशी संकोची मुलगी. आई-बाबांनी माझं लग्न केलं, श्रेयस नावाच्या एका देखण्या, शिक्षित आणि मोठ्या शहरात राहणाऱ्या मुलासोबत. लग्नाची सगळी गडबड चालू होती. मेहंदी, हळद, हास्य, थोडंसं रडणं आणि थोडं थरथरणं. पण मनात एक एकच गोष्ट, पहिली रात्र खरंच तशीच असेल जशी जशी सगळे म्हणतात? सजलेली खोली, थरथरतं मन. रात्री खोली सजवलेली होती. फुलं, अगरबत्तीचा वास, मंद प्रकाश. मी नववधूसारखी साडी नेसून, केसांत गजरा घालून पलंगावर बसले होते. डोळे खाली, ओठ हलकेसे थरथरत होते. तेवढ्यात दार उघडलं. श्रेयस आत आला. सावकाश. त्याचं चालणंही खूप शांत होतं. त्याने दार लावलं आणि काही क्षण माझ्याकडे पाहतच राहिला. माझ्या श्वासाचा वेग वाढत गेला. मनात शंभर विचार. तो आता जवळ येईल का? काही बोलणार का? स्पर्श करेल का? पहिला संवाद, नात्याच्या आधीचा विश्वास. तो माझ्यासमोर बसला. हात जोडून म्हणाला, "सृजना, खूप सुंदर दिसतेयस." मी नजरेखालून त्याच्याकडे पाहिलं. तो खरंच खूप शांत आणि आदरानं बोलत होता. "मी तुला अजिबात घाई करणार नाही. तू माझी पत्नी आहेस, पण त्याआधी तू एक व्यक्ती आहेस. तुझी तयारी झाली की आपण आपल्या प्रेमाची पहिली पायरी टाकू." मी आश्चर्यचकित झाले. एवढा संयमी? आज पहिली रात्र आणि हे काहीच मागत नाहीयेत? हळूहळू जुळत गेलेले धागे. "तुला थंडी वाजते का? " त्यानं विचारले. हळूहळू जुळत गेलेले धागे. त्याने विचारलं. मी हलकसं मान हलवली. तो उठून गोधडी घेतली, माझ्या खांद्यावर टाकली. तो जवळच्या खुर्चीत बसला आणि म्हणाला, "आपण थोडा वेळ बोलूया. एकमेकांना समजून घेऊया." त्या रात्री आम्ही पहिल्यांदा प्रेमात पडलो. संवादात, डोळ्यांत, हसण्यात कोणताही स्पर्श नव्हता. पण त्याच्या नजरेत एक हळूवार मिठी होती. पहाटेचं नवं नातं. पहाट झाली. मी त्याच्याजवळच बसले होते. डोळे मिटलेले, त्याच्या खांद्यावर डोकं टेकलेलं. तो म्हणाला, "ही रात्र पहिली होती, पण तुझ्या मनातली जागा कायमची झाली."
पहिली रात्र फक्त शरीराची नसते, ती आत्म्याची, मनाची आणि विश्वासाची असते. खरं प्रेम घाई करत नाही. ते थांबतं, समजतं आणि मग जवळ येतं. जिथं ते दोघं एकमेकांना जवळ येतात. पण एका गोष्टीमुळे सृजनाचं मन हलून जातं. दुसऱ्या रात्रीची तयारी. पहिली रात्र फक्त बोलण्यात, गप्पांमध्ये गेली. माझ्या मनात शांतता होती, कारण श्रेयसने माझा आदर केला होता. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आईने मला कानात हळूच सांगितलं, सासर म्हणजे आता तुझं घर, नवरा म्हणजे तुझं दुसरं अस्तित्व. मी हसले नाही, फक्त मान डोलवली. रात्री जेवणं झाली आणि आम्ही दोघं पुन्हा त्या सजवलेल्या खोलीत आलो. पण यावेळी माझं मन थोडं थरथरत होतं. तो क्षण जेव्हा प्रेमाला शब्द नको. श्रेयस जवळ बसला. माझा हात हातात घेतला. काही बोलला. श्रेयस जवळ बसला. काहीच बोलला नाही. हळूच माझ्या केसांमधून हात फिरवला. तुला अजून घाबरं वाटतंय का सृजना? मी हलकसं मान हलवली. नाही, पण नवीन वाटतंय. माझं एक वचन आहे तुला. मी तुझ्या मनाची तयारी झाली असेल तेव्हाच पुढे जाईन. माझं प्रेम तुझ्या संमतीवर उभं असेल, भीतीवर नाही. माझ्या डोळ्यात अश्रू आले. त्याने माझे अश्रू अंगठ्याने अलगद पुसले. माझ्यासाठी हेच पहिलं प्रेम आहे, पहिला स्पर्श, एक सजीव जिव्हाळा. त्याने माझं कपाळ अलगद चुंबलं. मी डोळे मिटले. मनात फुलं उगवत होती. हळूच त्याने मला जवळ घेतलं. माझ्या पाठीवर त्याचा हात होता, पण स्पर्शात कसलीही घाई नव्हती. शरीर जवळ आलं, पण त्याचं मन आधीच माझ्या मनाशी जोडलेलं होतं. त्या रात्री आम्ही पहिल्यांदा एकमेकांच्या अस्तित्वात विलीन झालो. काहीतरी शुद्ध, स्वच्छ आणि पवित्र होतं त्या क्षणी. सकाळचं नवसूर्योदय. मी पहाटे जागी झाले तर त्याच्या मिठीत होते. त्याच्या छातीत कान ठेवून ऐकलं. त्याच्या हृदयात माझं नाव ठोकत होतं, हळूहळू पण स्पष्ट. सृजना, तो म्हणाला. माझ्या आयुष्यातली ही पहिली रात्र होती जिथे मी कुणाला घट्ट धरलं आणि पहिल्यांदाच मन वाटलं मी प्रेमात आहे. पहिली रात्र केवळ शरीराची नसते, ती दोन आत्म्यांची, दोन धडधडत्या काळजांची एकरूपता असते. जेव्हा तो तुला समजून घेतो, तेव्हा स्पर्श फक्त शरीराला नव्हे, तर मनाला स्पर्श करतो. तर कशी वाटली तुम्हाला ही कहाणी प्रेक्षकांनो? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.